अचानकपणे प्रियाचा नालायकपणा वाढलेला बघून कल्पना खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. कल्पना स्वतःशी बोलत असते, आता काहीही झालं तरी चालेल, पण या नालायक मुलीला आता मी माझ्या घरात अजिबात राहू देऊ शकत नाही, जरी ती माझ्या मुलाची बायको असली तरी. आणि अशातच आता थेट अश्विनच्या बेडरूमकडे ताडताड जाणाऱ्या कल्पनाला पाहून सायलीच्या लक्षात आलेलं असतं की आई आज नक्कीच प्रियाला चांगलाच इंगा दाखवणार आहेत. आणि अशातच आता थेट अश्विनबरोबर रोमॅन्स करत असलेल्या प्रियाच्या बेडरूमवर अचानक थाप पडलेली असते आणि प्रिया आणि अश्विन लगेचच खडबडून उठतात. त्यावर लगेचच आता कल्पना बाहेरून ओरडत असते, प्रिया दार उघड प्रिया. आणि अशातच आता थेट प्रिया म्हणत असते, काय रे अश्विन, काय झालंय काय? आणि अशातच आता अश्विन म्हणत असतो, त्यासाठी ती दार उघडावं लागेल ना. आणि लगेचच अश्विन दार उघडतो. त्यावेळेला कल्पनाने अश्विनला बाजूला ढकललेलं असतं आणि लगेचच समोर बेडरूमच्या दिशेने असलेल्या प्रियाची गचांडी पकडून तिला थेट बेडरूम बाहेर खेचत फरफटत आणत आता खाली आणून हॉलमध्ये टाकलेलं असतं. अचानकपणे काही सेकंदात घडलेला हा सगळा प्रकार अश्विनला एकदम धक्का करणारा असतो आणि अश्विन स्वतःशी बोलत असतो, काय झालंय काय, मम्मा अशी का वागते? आणि अशातच आता थेट प्रिया खाली बडबडू लागते, अगं काय झालंय, मला असं काय आणलंय खाली? त्यावर लगेचच आता थेट प्रियाचं लक्ष समोरच कोपऱ्यात असलेल्या सायलीकडे जातं आणि लगेचच आता प्रिया बोलत असते, अच्छा आत्ता आलं माझ्या लक्षात, म्हणजे सायलीने सगळा घोळ करून ठेवलाय. काय ग सायली, काय सांगितलंस माझ्या विरोधात? त्यावर लगेचच आता सायली मात्र काहीच बोलत नसते. त्यावर लगेचच आता मागून अश्विन म्हणत असतो, काहीतरी हिनेच सांगितलं असेल म्हणूनच तर आई म्हणजे मम्मा एवढी चिडली आहे ना. त्यावर लगेचच आता कल्पना चिडते आणि म्हणत असते, अश्विन तुझं तरी डोकं ठिकाणावर आहे ना? अजूनही तू तुझ्या वहिनीला ओळखलेलं नाही आहेस का? आणि जर ओळखलं नसशील तर तुझ्यासारखा दुर्लक्षित तूच, दुर्दैवी तूच, आणि जर ओळखलं असशील तर तुझ्यासारखा भाग्यवान तूच. आणि तू विचारणार कसा रे, नक्की हे सगळं कुणी घडून आणलंय? पण लक्षात ठेव, तुझ्या बायकोला आत्तापासून मी या घरात काडी मात्रही राहू देणार नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर अश्विन म्हणत असतो, आई हे तू ठरवणार? आणि अशातच आता थेट कल्पना म्हणत असते, हो हे मीच ठरवणार, कारण हे घर माझं आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पूर्णपणे अश्विन चांगलाच हलतो. त्याला कळून चुकलेलं असतं की आता आपली या घरामध्ये काडीचीही किंमत उरलेली नाही आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता कल्पना थेट अश्विनला म्हणत असते, आला असेल ना तुझ्या लक्षात तुझी लायकी काय ती या घरात, आणि जर तुझीच लायकी या घरात काहीच नाही आहे तर या दीड दमडीच्या मुलीचीही काहीच नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र प्रियाच्या लक्षात आलेलं असतं, आता जर या घरात पुन्हा एकदा मुक्काम वाढवायचा असेल तर आपल्याला कल्पनाच्या पायावर डोकं ठेवून आपल्याला पुन्हा एकदा ड्रामा करावा लागणार आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट प्रियाने डोकं लढवलेलं असतं आणि त्यातून आता तिने असं चित्र निर्माण केलेलं असतं की तिला चक्कर येत आहे. आणि लगेचच आता अचानकपणे पडलेल्या प्रियाला पाहून कल्पना म्हणत असते, गप्प बस, ड्रामा करू नकोस, उठ लवकर. पण प्रिया काही केल्या उठत नसते. आणि अशातच आता थेट अश्विन धावत पुढे येतो आणि म्हणत असतो, काय झालं बेबी तुला, उठ ना, उठ ना. पण काही केल्या आता प्रिया उठत नसते. आणि लगेचच अश्विनने आता प्रियाला चेक केलेलं असतं, कारण तो स्वतःहून डॉक्टर आहे. लगेचच आता अश्विनच्या लक्षात आलेलं असतं तर प्रियाला काहीच झालेलं नाही आहे, मग प्रिया अशी कशी पडली? हे प्रियाचं नाटक तर नसेल ना? आणि जर नाटक असेल तर मला तिला सपोर्ट केलाच पाहिजे, कारण ती मुद्दामून नाटक करत असेल बायचान्स तिला घरात राहण्यासाठी. आणि अशातच आता अश्विन म्हणत असतो, मम्मा अगं असं काय करतेस तू, बघ तिचा बीपी किती वाढलाय, अगं अशाने काही होऊ शकतं, आता प्लीज सगळ्यांनी शांत बसा, मला तिला बेडरूममध्ये न्यावं लागेल. त्यावर लगेचच आता थेट कल्पना काहीच बोलत नाही. आणि अशातच आता अश्विनने सगळ्यांसमोरच प्रियाला उचललेलं असतं आणि तो बेडरूमच्या दिशेने चाललेला असतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थोडा वेळ झालेला असतो, पण काही केल्या अजूनही काही रिप्लाय आलेला नसतो. त्यावर लगेचच आता सायली कल्पनाला म्हणत असते, आई मला काही घोळ वाटतोय. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, घोळ म्हणजे कसला घोळ? त्यावर लगेचच आता सायलीने सांकेतिक भाषेमध्ये कल्पनाला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितलेलं असतं. आणि अशातच आता कल्पना म्हणत असते, अगदी बरोबर बोलतेस तू, अगदी असंच असणार आहे. आणि लगेचच आता कल्पनाने पुन्हा एकदा बाजूला ठेवलेला दांडका उचललेला असतो आणि लगेचच आता कल्पना भराभरा अश्विनच्या बेडरूमकडे धाव घेत असते. त्यावर लगेचच आता मागून थेट सायली म्हणत असते, आई आई जरा हळू चाला, अहो तुमच्या पावलांनी तिथपर्यंत आवाज गेला तर ती प्रिया पुन्हा एकदा सावध होईल. त्यावर लगेचच कल्पना म्हणत असते, हो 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 हो. आणि अशातच आता कल्पना आणि सायली अश्विनच्या बेडरूमपर्यंत पोहोचलेले असतात आणि दारापलीकडे काय चाललंय याचा अंदाज घेत असतात. त्याच वेळेला आपण पाहतोय आता थेट प्रिया उठलेली असते आणि अश्विनला म्हणत असते, thank you so much Ashwin, तू मला माझ्या नाटकामध्ये सपोर्ट केलास, नाहीतर आज ना मी घराबाहेर असते. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, हो ना, अगदी योग्य वेळेला नाटक केलंस तू, पण खरं सांगू का, मला सुरुवातीला असं वाटलं की नक्कीच तुला असं काय म्हणतात ते, असं काय म्हणतात ग त्याला प्रिया? त्यावर लगेचच प्रिया म्हणते, बेशुद्ध पडली की काय? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, हो ना, ते एकदम मला रिअलिस्टिक वाटलं. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, अरे अशी नाटकं तर किती वेळा केली आहेत मी. आणि अशातच अश्विन म्हणत असतो, हो का, पण चेक केल्यावर लगेच कळलं मला की तुला काहीच झालेलं नाही आहे, पण मी स्वतःहून तुला इथपर्यंत आणली आहे. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, तूच रे माझा नवरा. आणि अशातच आपण पाहतोय आता फायनली दारावर जोराची लात मारत कल्पना आत आलेली असते आणि सगळ्यांसमोरच आता पुन्हा एकदा प्रियाचा चेहरा तिने उघड केलेला असतो. आणि अशातच आता प्रियाच्या बाजूलाच असलेल्या अश्विनच्या दोन सणसणीत खोबाडीत देत कल्पनाने आता अश्विनला म्हटलेलं असतं, मला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती, पण आता कळून चुकलं आहे, तू आईचा नाही तर बायकोचा बैल झाला आहेस. त्यावर लगेचच आता अश्विन चांगलाच हिरमुसलेला असतो आणि लगेचच आता कल्पनाने या प्रियाच्या थोबाडीत खेचत तिला चांगलंच चटावत हे म्हटलेलं असतं की तू आता कोणत्या तोंडाने इथे राहणार ग, तुला तर या घरात राहूनच देणार नाही मी, काही झालं तरी. आता तुझं सामान बांध आणि कायमस्वरूपी तुझा थोबडा घेऊन या घराच्या बाहेर हो, कारण तुझ्यासारखी नासकी मुलगी मला या घरात अजिबात नकोय. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, आई आई असं काय करताय प्लीज, अहो तुमच्याशिवाय कोण आहे मला, समजून घ्या ना. त्यावर लगेचच आपण पाहतोय फायनली कल्पना म्हणत असते, हे बघ कोण आहे कोण नाही हा विचारच नाहीये, पण तू हल्ली ज्याप्रमाणे वागतेस ना तेच मला अजिबात पटलेलं नाहीये. त्यावर लगेचच आपण पाहतोय फायनली आता थेट सांगण्याचा उद्देश संपुष्टात आलेला असतो आणि शेवटी प्रियाला कल्पनाने दांडक्याने फटके देत दाराच्या बाहेर ढकलून दिलेलं असतं आणि लगेचच आता अश्विनकडे पाहत म्हणत असते, पुन्हा जर नाटकं करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर पुढच्या वेळेला तुला घरातून बाहेर काढेन. आणि लगेचच अश्विन आत शिरतो आणि लगेचच आता कल्पना दाराला आतून कडी लावून घेते आणि लगेचच आता ती वॉचमॅनला फोन करून म्हणत असते, या प्रिया नामक मुलीला आता आपल्या बंगला बाहेर ढकलून द्या. आणि लगेचच वॉचमॅन आता कल्पनाचं ऐकतो. इकडे आपण पाहतोय फायनली काही केल्या काही केल्या आता प्रियाला पुन्हा एकदा घरात येता येणार नाहीये हे तिच्याही लक्षात आलेलं असतं. त्यामुळे तिने आता महिप्याला फोन केलेला असतो आणि महिप्याला सगळं काही सांगितल्यावर महिप्या म्हणत असतो, काळजी करू नकोस तू, काय करायचं आणि काय नाही हे आता एक्झॅक्ट मी तुला वेळ थांबल्यावर सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.